आयुर्वेदिक उपचार घेत असताना बऱ्याच लोकांना याची माहिती नसते की आयुर्वेदिक उपचार म्हणजे नेमकं काय किंवा आयुर्वेद म्हणजे नेमकं काय शास्त्र आहे, आयुर्वेदामध्ये कसे उपचार केले जातात, आयुर्वेदामध्ये निदान कसं केलं जातं, याची बरीच माहिती लोकांना नसल्यामुळं आयुर्वेदाविषयी गैरसमज भरपूर निर्माण होतात. आयुर्वेद हे एक स्वतंत्र शास्त्र आहे. आयुर्वेद हे पुरातन चिकित्साशास्त्र आहे, वैद्यकशास्त्र आहे आणि भारतीय चिकित्सा पद्धती आहे आयुर्वेद म्हणजे. आयुर्वेदो नाम उपांगम अथर्ववेदस्य, अथर्ववेदाचा उपवेद आयुर्वेद आहे. तर आयुर्वेद हे डायरेक्टली वेदच आहे आणि याच्यामध्ये जुन्या काळातले जे रायटिंग्ज आहे, जे ट्रेडिशनल रायटिंग आहे वैद्यकशास्त्राचं, आपल्या देशामधील जुने जे ऋषीमुनी होऊन गेलेले आहेत त्यांनी चिकित्साशास्त्राचा जो अभ्यास केलेला आहे, त्या काळातले सायंटिस्टच ते, त्या काळात त्यांनी जे लिखाण केलेलं आहे त्याच्या आधारावर आयुर्वेदशास्त्र उभं आहे. जसं ॲलोपॅथीशास्त्र त्यांच्या नियमावर उभं आहे, तसं आयुर्वेद हे सुद्धा स्वतंत्र वैद्यक आहे. आयुर्वेद म्हणजे नुसतं झाडपाला नाही किंवा झाडपाल्याची औषधं कुठून दिली जातात म्हणजे आयुर्वेद नाही, तर आयुर्वेद हे पूर्ण सायंटिफिक उपचार पद्धती आहे. याच्यामध्ये वनस्पती वापरल्या जातात व वेगवेगळे मिनरल्स वापरले जातात, खनिजे वापरले जातात, अगदी धातू भस्मसुद्धा वापरले जातात, म्हणजे सुवर्णभस्म, रजत भस्म म्हणजे चांदीचं भस्म, हिरा भस्म किंवा नवरत्नांची सुद्धा भस्म असतात. असे वेगवेगळे मिनरल्स आयुर्वेदामध्ये खनिज उपचारासाठी वापरले जातात. तर आयुर्वेद हे हजारो वर्षाच्या प्रयोग आणि परीक्षण, निरीक्षण, तर्क, अनुमान याच्या पद्धतीने चिकित्सा शास्त्र विकसित झालेले हे शास्त्र आहे. बऱ्याच लोकांना असं वाटतं की आयुर्वेदामध्ये ॲलोपॅथिक औषधांसारखं निदान केलं जात नाही किंवा आयुर्वेदामध्ये सोनोग्राफी किंवा ब्लडच्या टेस्ट हे आयुर्वेदिक वैद्यांना लागत नाहीत. हा गैरसमज आहे. आयुर्वेदिक वैद्यांना या सर्व तपासण्या लागतात. सर्वच परीक्षण काही नाडी परीक्षणावरून कळत नाही किंवा नाडी परीक्षणावरून करणे इतपत त्या वैद्याला सिद्धी प्राप्त झालेले असे वैद्य खूप कमी आहेत. तर इतर जे परीक्षण आहेत, MRI असेल, एक्सरे असेल, हे सर्व बघावं लागतं. असे जे गूढ व्याधी आहेत किंवा गूढ लिंग व्याधी जे असतात, ज्यांचं लक्षण न निर्माण होत नसते, असे गूढ लिंग व्याधींचं परीक्षण हे फक्त लक्षणांवरून आपण करू शकत नाही. तर त्यासाठी आपल्याला तपासण्या ह्या लागतातच. उदाहरणार्थ ब्लड प्रेशर एखाद्याचं वाढलं असेल तर त्याला लक्षणं निर्माण कमी झाली असेल किंवा नसतातही लक्षणं, पण ज्यावेळेस असं BP ॲपरेटसनं आपण ज्यावेळेस त्याचा BP बघतो त्यावेळेस त्या पेशंटचा BP वाढलेला असतो. तर अशा व्याधीला आयुर्वेदामध्ये गूढ लिंग व्याधी असं म्हटलेलं आहे. त्यामुळे याची चिकित्सा ही मॉडर्नचे जे परीक्षण साधनं आहेत त्याच्यानुसार आपण करावीच लागते. त्याच्यामुळं आयुर्वेदिक वैद्यांना इतर चिकित्सा साधनं लागत नाहीत हा गैरसमज आहे, तर ते सर्व लागतात. दुसरा मुद्दा आहे की आयुर्वेद हे कशा पद्धतीने कार्य करतं. तर आयुर्वेदामध्ये स्वतःचे असे ते जे वातपित्त कफाचे सिद्धांत आहेत, दोष धातू मल हा एक सिद्धांत आहे, स्त्रोतसांचे वेगळे सिद्धांत आहेत, धातूंचे वेगवेगळे सिद्धांत आहेत. तर आयुर्वेदाची एक वेगळी फिजिओलॉजी, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि वेगळी पॅथॉलॉजी, स्वतंत्र अशी त्यांची वेगळी रचना आहे. तर ती अभ्यासून डीपमध्ये केल्यानंतर आपण आयुर्वेदिक निदान आयुर्वेदिक वैद्य करू शकतात आणि त्याच्यानुसार निदान करून त्याच्यानुसार जी औषधं दिली जातात तीच खऱ्या अर्थानं आयुर्वेदिक चिकित्सा होऊ शकते. ग्रंथोक्त औषधं वापरणं ही शुद्ध आयुर्वेदाची प्रॅक्टिस आहे. ग्रंथोक्त म्हणजे आपल्या ऋषीमुनींनी जे फॉर्म्युलेशन्स लिहून ठेवलेले आहेत जुन्या काळी ते वापरणं म्हणजे शुद्ध आयुर्वेदाची प्रॅक्टिस झाली. फक्त तुम्ही कंपनी फॉर्म्युलेशन्स किंवा वेगवेगळे सिद्धांत सोडून जे तयार केलेले फॉर्म्युलेशन्स ते वापरणं, सिद्धांताला सोडून चिकित्सा करणं ही काय आयुर्वेदिक चिकित्सा, शुद्ध आयुर्वेदिक चिकित्सा होत नाही. दुसरं, आयुर्वेदाला जो इतिहास आहे तो 2000-5000 वर्षाचा इतिहास आहे. वेदांचा कालखंड धरला तर तो 2000 ते 5-6 हजार BC पर्यंत सांगितला जातो. त्याच्यानंतर रसशास्त्राचा उगम 9व्या ते 10व्या शतकामध्ये रसशास्त्राचा उगम झाला. रसशास्त्राचा उगम म्हणजे काय, तर नागार्जुन नावाचे ऋषी होते, त्यांनी रसशास्त्राचं फाउंडेशन घातलं, त्यांना जनक असं म्हणतात. रसशास्त्र म्हणजे काय, तर मेटलर्जी, म्हणजे आयुर्वेदामध्ये काही भस्म वापरले जातात, म्हणजे धातू साक्षात वापरले जातात. पाऱ्यासारखा विष घटकसुद्धा, विषधातूसुद्धा आपल्याला चिकित्सेमध्ये वापरला जातो. तर त्याच्यावर प्रक्रिया करून त्याच्यावर अनेक प्रकारच्या प्रक्रिया केल्या जातात, त्याचं ज्वलन केलं जातं, अशानंतर त्याचं राख स्वरूपामध्ये बनवून मग वापरलं जातं. त्याचेसुद्धा मिरॅकल रिझल्ट येताना आपल्याला दिसतात. तर अशा पद्धतीची रसशास्त्र ही सुद्धा आयुर्वेदाची नंतर निर्माण झालेली शाखा आहे आणि या सगळ्याला मिळून कलेक्टिव्हली याला आयुर्वेद असं म्हणतात. दुसरं, हर्बल मेडिसिन म्हणजे फक्त आयुर्वेद नाही, हर्बल मेडिसिनच्या बरोबर इतरही औषधं वापरली जातात. आयुर्वेदामध्ये बऱ्याच लोकांना असं वाटतं की आयुर्वेदाचा उशिरा रिझल्ट येतो, तर आयुर्वेदाकडे येणाऱ्या ज्या केसेस असतात त्या उशिरा येतात किंवा कॉम्प्लिकेशन झाल्यानंतर येतात. प्रथम दर्शनी प्रथम रोगाचे लक्षणं झाल्यानंतर आयुर्वेदाकडे रुग्ण खूप कमी येतात, त्याच्यामुळं मग रिझल्ट यायला वेळ लागू शकतो. जर प्रथम अवस्थेत रुग्ण जर आला तर तो कमी ह्याच्यामध्ये बरा होऊ शकतो, असं काही नाही की त्याला खूप वेळ लागतो. अगदी 2 दिवसात किंवा 15 दिवसात, 10 दिवसात पण रुग्ण बरे होतात. सगळेच रुग्ण ॲलोपॅथीमध्ये तर कुठं 10 दिवसात बरे होतात, वेळ त्यांनाही लागू शकतो. तर रोगवाईज ठरतं की कसा रिझल्ट येणार आणि शुद्ध चिकित्सा असेल तरच त्याचा फायदा आहे. दुसरी गोष्ट, आयुर्वेद जे शास्त्र आहे ते संस्कृत भाषेमध्ये मोस्टली त्याचं लिखाण आहे. त्याच्यानंतरचे जे मोठमोठे वैद्य झाले त्यांनी पुन्हा हिंदीमध्ये वगैरे किंवा लोकल भाषेमध्ये रायटिंग झालेलं आहे. पण मूळ ज्या संहिता आहेत, चरक असेल, सुश्रुत असेल, वाग्भट असेल, या ज्या संहिता ज्या आहेत त्या संस्कृतमध्ये आहेत. चरकाचार्य हे सगळ्यात प्राचीन संहिता समजली जाते. त्यांचं सुश्रुताचार्यांची सुश्रुत संहिता आहे. त्याच्यानंतर अष्टांग हृदय आहे, अष्टांग संग्रह आहे आणि इतर भरपूर ग्रंथ आहेत. तर आता चरक संहितेचं जर उदाहरण घेतलं तर चरक जे व्यक्ती आहे त्यांनी लिहिलेलं आहे, त्यांचं नाव आपण चरक संहिता म्हणतो. चरक व्यक्ती कोण आहे त्या ग्रंथामध्ये कुठे जास्त उल्लेख नाही. चरक ही व्यक्ती कोण आहे अजून आपल्याला एक्झॅक्ट माहीत नाही की चरकाचार्य कोण आहेत.
चरकसंहिता मूळ जे आहे त्याचं जे स्पीच आहे त्याच्यामध्ये कसं आहे, आचार्य आत्रेय यांनी चरकसंहिता सांगितलेली आहे त्यांच्या शिष्यांना. म्हणजे चरकसंहिता म्हणजे एक प्रकारचं व्याख्यान आहे की जे आचार्यांनी त्यांच्या शिष्यांना सांगितले आणि ते डॉक्युमेंट केलेलं आहे. आत्रेय महर्षी आहे त्यांनी चरकसंहिता सांगितली किंवा प्रश्नांना उत्तरं दिली आणि अग्निवेश नावाचे त्यांचे एक शिष्य होते, त्यांनी त्याचं लिखाण केलेलं आहे आणि ती झाली अग्निवेश तंत्र. अग्निवेश तंत्र नंतर कालाच्या ओघामध्ये नष्ट झालं किंवा कमी प्रमाणात उपलब्ध झालं, त्यातले काही पन्ने निघून गेले असतील किंवा काही झालं असेल. याच्यानंतर चरक नावाचे जे ऋषी होते त्यांना तो ग्रंथ सापडला अधुऱ्या अवस्थेमध्ये आणि त्यांनी पुन्हा त्याचं पूरण केलं. अग्निवेशे कृते तंत्रे चरकप्रती संस्कृते असा श्लोक आहे. तर तो अग्निवेशांचा जो ग्रंथ आहे तो चरकांनी पुन्हा रिराईट केलेला आहे आणि चरक संहिता पण नंतर कालाच्या ओघात नष्ट झाली होती, काही त्यातले अध्याय नष्ट झाले, त्यानंतर पुन्हा रिराईट करायचं काम दृढबल नावाच्या ऋषींनी केलेलं आहे आणि अशा पद्धतीनं जो ग्रंथ आपल्याला आत्ता उपलब्ध झालेला आहे त्याला आपण चरक संहिता असं म्हणतो. तर त्याचा डीप अभ्यास वैद्यांना करावा लागतो, त्याचे मेडिकल सायन्स नुसार अभ्यास करावा लागतो आणि नुसतं चरकसंहिता वाचून तो वैद्य प्रॅक्टिस नाही करू शकत, तर त्याच्या जोडीला मॉडर्न सायन्सचा सुद्धा तितकाच अभ्यास जो MBBSला केला जातो तो सर्व अभ्यास करणं वैद्यांनीसुद्धा गरजेचं आहे. पॅथॉलॉजीचे पुस्तकं वैद्यांनीसुद्धा वाचणं गरजेचं आहे. MRI, anatomy, physiology, biochemistry, त्याच्यानंतर पॅथॉलॉजी हे सर्व वैद्यांना वाचावं लागतं. नुसतं तुम्ही फक्त चरकसंहिता वाचली म्हणजे तुम्हाला सगळं आलं, तुम्ही प्रॅक्टिस करायला लागला असं होत नाही. तर मॉडर्न सायन्ससुद्धा, मॉडर्न इन्व्हेस्टिगेशन टूल्स आहेत ते वाचायला लागतात. चरकांनी स्वतःसुद्धा सांगितलेलं आहे की तुम्हाला त्या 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 काळामध्ये जी जी चिकित्सा साधने उपलब्ध होतील त्याचा अवश्य वापर करा आणि त्या पद्धतीनं चिकित्सा करा आणि रुग्णांना उपशय मिळवून द्या किंवा रुग्णांना रोगमुक्त करा. दुसरं, लोकांना असं वाटतं की ठराविक आयुर्वेद म्हणजे जोड्या लावा शास्त्र आहे, म्हणजे ह्याच्यावर हे औषध, ह्याच्यावर हे औषध, एवर बी द्या, बीवर सी द्या, अशा पद्धतीने चिकित्साशास्त्र हे नाही. आयुर्वेदामध्ये रुग्णवाईज म्हणजे त्याचं प्रकृती, कोष्ठ परीक्षण, त्याच्यानंतर त्याचा शरीराची जी हॅबिट आहे काम करण्याची किंवा कार्यप्रणाली जी आहे ती समजून घेऊन त्या पद्धतीनं जन्मस्थान रुग्णाचं कुठं आहे, रुग्णाची प्रकृती उष्ण आहे, शीत आहे, अनेक फॅक्टर्स बघून नाडी, प्रकृती, कोष्ठ, मानसिक स्थिती सत्वरजता तमानुसार कशी आहे हे सर्व बघून चिकित्सा करायची असते. आणि हे करत असताना चरक संहिता असेल किंवा आयुर्वेदिक ग्रंथांचं डीप अध्ययन वैद्याला असणं गरजेचं आहे. त्याच जोडीला मॉडर्न सायन्सचं सुद्धा त्याला अभ्यास डीप असणं गरजेचं आहे. इमर्जन्सी आहे का, इमर्जन्सीमध्ये कोणते उपचार करायचे, ॲलोपॅथिक उपचार करायचे का नाही, कितीपर्यंत ॲलोपॅथी उपचार द्यायचे, ॲलोपॅथी औषधांची सुद्धा माहिती वैद्यांना असणं अत्यंत गरजेचं आहे. तर ही सर्व माहिती असल्यानंतरच तो वैद्य प्रॅक्टिस करू शकतो. फक्त झाड वनस्पती आणणे, कुठून देणे म्हणजे काही प्रॅक्टिस होत नाही. तर अशा पद्धतीनं फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी किंवा बायोकेमिस्ट्री याचा सगळा अभ्यास म्हणजेच आयुर्वेदाचा अभ्यास आहे. वनस्पतीशास्त्राचा अभ्यास परत वैद्यांना डीप करावा लागतो. कोणती वनस्पती कशी काम करते, वनस्पती कुठं कुठल्या स्थानी उगम पावतात, त्यांचं जन्मस्थान कुठं आहे, त्यानुसार त्या वनस्पतीचे गुणधर्म असतात. आणि त्यानंतर रिसर्च पेपर पण आजकाल खूप रिसर्च पण मोठ्या प्रमाणात जगभर आयुर्वेदावर चालू आहे. जगभर आयुर्वेदाचे कॉलेजेस निर्माण व्हायला लागलेले आहेत. तर आयुर्वेदाचं जे प्रचार प्रसार आहे तो खूप वाढतो आहे. आयुर्वेदाचे जे रिसर्च पेपर आहेत तेही वैद्यांना वाचावे लागतात की कोणत्या कोणत्या नवीन रिसर्च पेपर काय आहे, एखाद्या वनस्पतीविषयी नवीन अभ्यास काय झालेला आहे, किंवा कुठल्या वनस्पतीचा काय अपाय निर्माण झाला का, हे सुद्धा बघावं लागतं. तर ह्या सगळ्याचा अभ्यास केल्यानंतरच आयुर्वेदिक चिकित्सा केली जाते. त्याच्यामुळं लोकांच्या डोक्यामध्ये असं आहे की फक्त आयुर्वेदिक म्हणजे फक्त झाडांची औषधं देणार आहे, तेव्हा त्यांना काही रिपोर्ट वगैरे दाखवायला लागत नाही तो वैद्यांना. ते रिपोर्ट घरी ठेवून येतात आणि येतात नंतर आम्हाला अमका अमका आजार आहे, त्याचं औषध द्या. तर असं नसतंय, सगळे रिपोर्ट्स वगैरे बघावे लागतात. मधुमेह असेल, डायबिटीज असेल किंवा हे ब्लड प्रेशरचा त्रास असेल, जॉन्डिस असेल किंवा काही गंभीर आजार, एव्हीएनसारखा आजार असेल, सोरायसिससारखा आजार असेल किंवा ब्रॉन्कोएक्टेसिससारखे आजार असतील, असे मोठमोठे आजारसुद्धा आयुर्वेदानं सक्सेसफुली ट्रीट होतात. फक्त ते खोलात जाऊन त्याचा अभ्यास करून, आयुर्वेदाचा खोलात जाऊन अभ्यास करून, ॲलोपॅथीचा सुद्धा तितकाच अभ्यास करून ते ट्रीट करावे लागतात, तरच हे बरे होतात, अन्यथा अशा केसेस बरे होत नाहीत. आयुर्वेदामध्ये तेवढं पोटेन्शियल आहे. आयुर्वेद असे रुग्ण बरे करू शकतो. आणि आयुर्वेदामध्ये डायरेक्ट संदर्भ असे नसतात ग्रंथांमध्ये की चरकांनी असं काही लिहून ठेवलेलं नाही की हां हा ब्रॉन्कायटिसचा रुग्ण आलेला आहे, हां ब्रॉन्कायटिसवर ह्या या वनस्पती द्या, आता रुग्ण बरा झाला, असं नसतंय. ते सिद्धांत आणि संप्राप्ती त्या रोगाची पॅथॉलॉजी तुम्हाला आयुर्वेदिक पद्धतीने आणि मॉडर्न सायन्सची दोन्ही कळावी लागते. आणि ती कळाल्यानंतर मग रुग्णाचे जे सगळे परीक्षण केल्यानंतर तुम्हाला त्याचे अंडरस्टँडिंग रुग्णाचं होतं. त्याच्यात आयुर्वेदिक सिद्धांत काय सांगतात, ते सिद्धांत त्या रुग्णाला कुठं बसवायचे ते बघावे लागतात. त्याच्यानंतर आयुर्वेदाचे जे फॉर्म्युलेशन्स असतात ग्रंथातले, काय एखादं समजा XYZ औषध आहे तर ते औषधाचं आचार्यांनी कोणतं पॅथॉलॉजी डोक्यात ठेवून ते फॉर्म्युलेशन बनवलेलं आहे, ते फॉर्म्युलेशन मग हे संप्राप्ती भंग करू शकेल का हे वैद्यांनी ठरवावं लागतं. वनस्पतींचे इंडिव्हिज्युअल गुणधर्म त्या वैद्याला त्या असावे लागतात. बाबा ह्या कल्पामध्ये कोणकोणत्या वनस्पती टाकलेल्या आहेत, त्या वनस्पतींची डिटेल अभ्यास काय, त्या वनस्पतींचे रिसर्च पेपर नवीन काय, हे सगळं वैद्याला वाचावं लागतं. आणि त्याच्यानुसार ते औषध मग कुठं स्पेसिफिक द्यायचं, कुठं द्यायचं नाही, कुठं ह्या औषधाचा अपाय होऊ शकतो, त्याचं सर्व ज्ञान त्या वैद्याला होतं आणि मग ते औषध तिथं लिहिलं जातं. अशा पद्धतीनं हे आयुर्वेदाचं डायग्नॉसिस, निदान आणि उपचार पद्धती असते.
त्याच्यामुळं आयुर्वेद हे खूप वास्ट, कॉम्प्लिकेटेड आणि खूप प्रचंड मोठं असं शास्त्र आहे. त्याच्यामुळं आणि अनेक वर्ष, हजारो वर्ष, लाखो रुग्णांना उपचार हे खाऊन अनेक रुग्ण बरे झालेले आहेत. रोगमुक्त, अगदी मुळासकट रोग नष्ट होतो. तर आणि दिनचर्या किंवा आहार विहार याचंसुद्धा डीप अंडरस्टँडिंग, कोणती गोष्ट करायची कोणती करायची नाही याचंसुद्धा डीप वर्णन आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये आढळतं. तेव्हा आयुर्वेद ही एक परिपूर्ण चिकित्सा पद्धती आहे आणि भारतीय चिकित्सा पद्धती आहे. भारतीय लोकांनी या पद्धतीनेच त्यांचं दिनचर्या, ऋतुचर्या आणि चिकित्सा ही प्रथम घेतली पाहिजे. आयुर्वेद ही या देशाची प्रधान चिकित्सा पद्धती आहे. ही काही दुय्यम पद्धती नाही की we are not alternative to any pathy, we are mainstream pathy. आणि आपण ह्या चिकित्सा पद्धतीचा स्वीकार आज आपण करतोय आणि पुढेही आपण करत राहू. आपल्या पूर्वजांचा हा वारसा आहे आणि हा आपण टिकवला पाहिजे, वाढवला पाहिजे. त्याच्यामध्ये अजून आपण ह्या ज्ञानामध्ये भर घातली पाहिजे आणि याचा अजून खोल आपण अभ्यास सर्वांनी मिळून केला पाहिजे. धन्यवाद.